Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सिंहगड रोडवरील नवीन पूल नागरिकांसाठी तात्काळ खुला करावा या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज आंदोलन छेडले. या आंदोलनात मनसे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, युवा नेते मयुरेश वांजळे, शिवाजी मते यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मागील आठवड्यात मनसेकडून पुणे महानगरपालिकेला पुलाचे उद्घाटन करून वाहतुकीसाठी खुला करण्याची मागणी पत्राद्वारे करण्यात आली होती. मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने आज मनसे सैनिक मोठ्या संख्येने एकत्र आले. शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांच्या नेतृत्वाखाली पूल उद्घाटनासाठी पूजा करून बॅरिगेट्स हटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करून आंदोलन थांबवले. परिसरात सकाळपासूनच मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तरीही मनसे सैनिकांनी नागरिकांच्या सेवेसाठी पूल उघडण्याचा प्रयत्न केला. केवळ मान्यवरांच्या सोयीसाठी पूल बंद ठेवणे हा नागरिकांवरील अन्याय आहे. वाहतूक कोंडीमुळे सर्वसामान्यांचा छळ होत आहे. हा अन्याय मनसे कदापिही सहन करणार नाही, असे साईनाथ बाबर यांनी स्पष्ट केले. युवा नेते मयुरेश वांजळे यांनी प्रशासनावर कठोर शब्दात टीका केली. सिंहगड रोड परिसरातील नागरिकांना दररोज प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांवर होणारा हा अन्याय मनसे थांबवणारच, असे ते म्हणाले. शिवाजीराव मते यांनी हे आंदोलन पोलिसांच्या मदतीने दडपण्याचा प्रयत्न झाला, मात्र भविष्यात गनिमी कावा करून हा पूल नागरिकांच्या सेवेत देऊ, असा इशारा दिला. खडकवासला विधानसभा अध्यक्ष विजय मते यांनीही सत्ताधिकाऱ्यांवर टीका करत मनसेला श्रेय मिळू नये म्हणून पोलिसांमार्फत दडपशाही सुरू आहे, असा आरोप केला. मनसे नेत्या सोनाली पोकळे यांनीही शासनाविरोधात नाराजी व्यक्त केली. यावेळी महाराष्ट्र सैनिक व पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर मनसे नेत्यांना ताब्यात घेऊन काही वेळातच सोडण्यात आले. या सर्व आंदोलनामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शहराध्यक्ष साईनाथ बाबर, मयुरेश वांजळे, विजय मते, शिवाजीराव मते, ॲडव्होकेट सुनील घोरपडे, रमेश करंजावणे, अतुल शेडीमकर, शांता कोकरे, बाळासाहेब मंडलिक, सिद्धार्थ पोकळे, प्रशांत पवार, निलेश जोरी, आकाश साळुंखे, हर्षल रायकर, नयन धोत्रे, राहुल वाळुंजकर, स्वप्नील नांगरे, सूर्यकांत कोरे, बाळासाहेब हनमघर, गणेश धुमाळ, परवेज शेख, अभिजित भिसे, शुभम जगदाळे, सचिन लाटे, राजाभाऊ निवगुणे, नितीन भांडवलकर, सागर पाटील आदीसह मोठ्या संख्येने मनसे सैनिक उपस्थित होते.
दुसरं काही सामान्य जनतेसाठी केला जात नाही.
नागरिकांसाठी मनसेने उचललेले हे पाऊल सध्या चर्चेचा विषय ठरले आहे.
परिस्थिती काय तयार झाली? एका पुलाचं दोन दोन वेळा उद्घाटन करायचं, येताना एकदाच करायचं, जाताना एकदाच, एका वेळेस उद्घाटन होऊ शकत नाही.
सर्वसामान्य जनतेचा विचार कोणत्या स्वरूपात होत नाही या काल मी
लोकांचा पैसाचा खर्च, जनतेचा पैसा घ्यायचा आणि त्याचा खर्च एकदा एका साईडने उद्घाटन, दुसऱ्या बाजूने एकदा उद्घाटन. हे लोकांच्या जनतेचा पैशाचा खर्च
त्यातलं पेशंट कार्डियक पेशंट होतं, ते पेशंट जागेवरती गेलं. पुलाचं काम तुमच्या मागे झालेलं आहे. काही नसताना नाहक कारण देऊन या ठिकाणी पालिका प्रशासन पळ काढत आहे. आम्ही कसल्याही स्वरूपात आज कारवाई करून आज पूल चालू करणार आहोत. सुविधेसाठी महाराष्ट्र सैनिकांनी हजारो केसेस अंगावरती घेतले, इथून पुढे भविष्याच्या काळात देखील घेत राहणार. आम्हाला या प्रशासनाला आम्ही सोडल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला काय फरक पडत नाही, पेशंट आले काय आमच्यावरती हा विषय नाही. असा प्रश्न होता, त्यांनी आम्ही लेटर देऊन केलं.
गाडी सोडा म्हणा,
एक तरी गाडी सोडणार त्या हिशोबाने
परंतु काही महत्वाची फिनिशिंगची कामं पेंडिंग आहेत, काही चौकांमध्ये जंक्शन इम्प्रुव्हमेंटची कामं पेंडिंग आहेत, त्यामुळं
क्रेन काढा, एक गाडी जाऊ द्या, क्रेन काढा, एक गाडी जाऊ द्या.
जर ऐका ना, तिथे एक्सपान्शन जॉईंट ओपन आहे, त्यामुळे आपण पलीकडच्या बाजूला जाऊन पाणी करू शकतो. त्यांना तेच म्हणतो मी.
सर, नक्की नक्की काय प्रॉब्लेम आहे म्हणजे नक्की?
नाही, आता काय होतं की पडणारा पाऊस याच्यामुळे काय होतं की जे कामं नियोजित होते त्याला काही विलंब होतो, त्यामुळे फायनल जे फिनिशिंगचे काम आहे ते पूर्ण करून आपल्याला पूर्ण लवकर लवकर
नेत्यांची वेळ मिळत नाही असा आरोप करतायत. नेत्यांची वेळ मिळत नाहीये म्हणून मग
या प्रशासनाचं करायचं काय?
क्रेन लावून आडवी फक्त अडवून ठेवलंय. या ठिकाणी कुठेतरी सत्ताधाऱ्यांना वेळ नाही म्हणून हे थांबलेले. क्रेन जबरदस्तीने आडवी लावलेली आहे. क्रेनचं कुठलंही काम नाहीये. आता तुम्ही पूल पाहिला तर आपण सर्वजण आतमध्ये जाऊ, पूल तयार आहे, पण फक्त वेळ नाही म्हणून इथं आपला आउटन पूल राहिलेला आहे.
अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
बरोबर.
फक्त उत्तर टेक्निकल हवंय आम्हाला, नाही तर आम्ही ठोकणार.
नाही नाही नाही, बरोबर.
आम्ही बघणार नाही.
माझं काय म्हणणे सर, ऐकून घ्या 2 मिनिटं फक्त.
खोटं आहे तेव्हा.
एक मिनिट.
हो, बीओक्यू मी तुम्हाला बीओक्यू सोबत नाही सर.
कुठे त्याच्यात एक्सपेन्शन जॉईंट क्लीन करणं?
नाही, एक्सपान्शन जॉईंट क्लीन करणार नाही सर. काय होतं, 3 वर्ष कालावधीमध्ये काम चालू होतं ना, बऱ्याच ठिकाणी एक्सपान्शन जॉईंट पूर्ण पॅक झालेले आहेत. आपण ते क्लीन करून घेतोय आणि त्याच्यानंतर नाही, त्याचं रेग्युलर मेंटेनन्स असतोच सर.
मग परत 3 वर्षांनी करणार का? परत 3 वर्षांनी पूल बंद करणार? काहीही महाग कारण देऊ नका.
नाही
पहिले आम्हाला सांगण्यात आलं की बेरिंगचं काम राहिलेलं आहे. जर बेरिंग आणि पायर लागले नाही तो ब्रिज कशाला उभा राहिला, कशावरती उभा राहिला?
नाही, बेरिंगचं लॉक सांगतो 2 मिनिटं द्या फक्त मला. बेरिंगला लॉक असतं सर. आपण काय करतो, काम करताना बेरिंग लॉक करून ठेवलेले असतात. बेरिंग लॉक ओपनिंगचं काम आपलं कंटिन्युअसली चालू आहे आणि सर आता एकदम अंतिम टप्प्यात आलेलं काम आहे.
साहेब, तुम्ही जॉईन करता त्यात एक बेरिंग पण सील केली जाते, तेवढी अक्कल आम्हाला सुद्धा आहे.
बरोबर बरोबर बरोबर. बेरिंग लावलेले असतात ते मान्य आहे सर. बेरिंगचे लॉक फक्त ओपनिंगचं काम बाकी आहे.
काहीही कारण नाहक देऊ नका.
बरं, माझं काय म्हणणं आहे की
तुम्ही राज्यकर्त्यांना लाचार झालेले आहात.
ठीक आहे, नाही
सर्वसामान्य जनतेशी तुम्हाला काही घेणं देणं नाही.
अहो,
तुम्ही राज्यकर्त्यांची जी हुजूरी करण्यात तुमचा वेळ चाललेला आहे.
तुमचं आता बाकी काही नाही
सामान्य जनतेचे तुम्ही सेवक आहात हे तुम्ही विसरलेले आहात पूर्णपणे.
तर माझी रिक्वेस्ट आहे एक सर की लवकरात लवकर ब्रिज चालू करण्याची आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही आम्हाला 15 तारीख दिली की आम्ही ओपन करणार.
साहेब आपण
2 तारखा देण्यात आल्या.
साहेब जर आपण चीफ इंजिनियर कार्यालयात वाटलं तर मीटिंग करू आणि हे करू.
कॉन्ट्रॅक्टर आहे ना निखिल पासेल, आणली गाडी काढून घे गाडी.
समोर बघा,
गाडी काढा. तुम्ही तुमच्या कॉन्ट्रॅक्टरला फोन करा, निखिल पासेलकरला, त्याला म्हणा तुझी क्रेन काढून दे, त्याच्या गाडीचं नुकसान होईल.
माझं काय म्हणणं, आपण जर टू व्हीलरवर राऊंड घेऊ, बरोबर, आपण राऊंड घ्यायचं सर टू व्हीलरवर एक.
मी दुसरी क्रेन बोलून ही क्रेन उचलून दुसरीकडे ठेवेल. राऊंड घ्यायचा.
तरी त्यांनी ते चालू केलेलं नाही. जाणून बुजून टाळलं जातं या सगळ्या गोष्टी. सगळा पूल तयार आहे, सगळं तयार आहे, फक्त लोकांचं उद्घाटनाला यांचे मंत्री मिळत नाहीत, नेते मिळत नाही, म्हणून हे टाळलं जाते. लोकांचा जीव कशाला धोक्यात घालता तुम्ही त्याच्यासाठी? आमचं तेच म्हणणं आहे.
काय सांगाल, काय सांगाल?
सुरू करा, सुरू करा, उड्डाण पूल सुरू करा. आज राजसाहेबांच्या सूचनेनुसार हा वाहतुकीला प्रचंड अडथळा येत आहे. तुम्ही पाहत असाल पाठीमागे लाखोच्या संख्येने लोकसंख्या आहे आणि हा उड्डाण पूल तयार असून तो चालू करत नाहीये. मागील 15 ऑगस्टला उड्डाण पूल चालू करणार होते, मग आजपर्यंत का उड्डाण पूल चालू करत नाही? पालकमंत्री आणि राज्यमंत्र्यांना वेळ नाहीये का? लोकांच्या अडचणीशी खेळण्याचा त्यांनी काय ठेका घेतलेला आहे का? म्हणून आम्ही प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय भारत.
आम्ही तारखा घेत आहोत, तर राज्यकर्ते जागेवरती नाहीत. पूल बनून तयार आहे, सर्वसाधारण जनतेचे हाल होत आहेत, म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही कारवाई करते.
बॅरिकेड तोडले. भविष्यात जर यांनी आता अर्ध्या तासात जर पूल चालू केला नाही, आम्ही इथला सगळा तोडफोड करू, पण पूल चालू करू.
नक्की आपण जर बघितला इशारा आहे, सगळा इशारा आहे.
राहू द्या ना, डबल होऊ दे की, काय प्रॉब्लेम आहे का तुमच्या एकट्यासाठी?
तुम्ही तुमच्या घ्या माझ्यामध्ये.
झालेले आहेत साहेब. आम्ही गेले 15 दिवस पाठपुरावा राज्यकर्ते जागेवरती अवेलेबल नाहीत म्हणून पुलाचं उद्घाटन झालेलं नाही.
या पुलाच्या संदर्भात
कॉर्पोरेशन खोटं पत्र देऊन पोलिसांवरती जबाबदारी आणि त्यांना मध्ये आणतंय.
कॉर्पोरेशन सांगतंय, कॉर्पोरेशन
पोलीस बांधवांवरती दबाव आणला जातो आणि त्यांना आम्हाला सांगितलं जातं. कॉर्पोरेशन काय याची जबाबदारी सांगत नाही, काय कामं राहिली, काय करत नाही. ते पोलिसांना पत्र देतात.
आम्ही काल अख्ख्या पुलाची पाहणी केलेली आहे. पुलाचं काम पूर्ण झालंय, तरी सुद्धा स्थानिक लोकांना इथल्या इतकी अडचण होतीये, इतकी गर्दी होतीये की इथून खडकवासला जायला 1 ते 1.5 तास लागतोय अक्षरशः. काही टेक्निकल प्रॉब्लेम नसताना त्यांना मंत्र्यांची वेळ मिळत नाहीये म्हणून हे ब्रिज उघडत नाही. कुठल्या मंत्र्यांसाठी पब्लिक तसंच थांबणार आहे का? का कुठला मंत्री आला नाही तर कधीच ब्रिज चालू होणार नाहीये का? हा याचं आम्हाला उत्तर द्यावं. आज आम्ही पूल चालू केल्याशिवाय जाणार नाहीये इथून.
डिस्ट्रीब्युशन हे
प्रशासन म्हणते टेक्निकल प्रॉब्लेम आहे. यांना 15 ऑगस्टला जर उद्घाटन ठरवलं होतं तर यांना आता कळतंय का टेक्निकल प्रॉब्लेम आहे म्हणून?
जे राज्य करते, कोणी राज्याच्या बाहेर आहे, कोणी देशाच्या बाहेर आहे, फक्त मगरुरी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.